मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी.
मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी.
तुळजापूरला जाईन गंगेचं पाणी आणीन. तुळजापूरला जाईन गंगेचं पाणी आणीन. आंबेला आंघोळ घालीन मग मी माघारी येईन. आंबेला आंघोळ घालीन मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मला बाई जायाचं गुरुवारी तुळजापुराच्या बाजारी.
हो मला बाई जायाचं
गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन.
तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन.
आंबेचा मळवट भरीन मग मी माघारी येईन.
आंबेचा मळवट भरीन मग मी माघारी
येईन. मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मला बाई जायाचं तुळजा मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन पान फूल घेईन.
तुळजापूरला जाईन पान फूल घेईन.
आंबेला हार वाहीन मग मी माघारी येईन.
आंबेला
हार वाहीन मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा
जोगवा अना बायानो सतवरी. मिठा पिठाचा जोगवा अना बायानो सतवरी.
मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी.
मला बाई जायाचं
गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन.
तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन.
आंबेला हेर चढवीन मग मी माघारी
येईन. आंबेला आहेर चढवीन, मग मी माघारी येईन.
मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी.
मला बाई जायाचं तुळजापुराच्या बाजारी.
गुरुवारी ग तुळजापूरला जाईन, राळ कापूर घेईन. तुळजापूरला जाईन, राळ कापूर घेईन. आंबेला ज्योत लावीन, मग मी माघारी येईन.
आंबेला ज्योत लावीन, मग मी माघारी येईन.
मिठा पिठाचा
जोगवा आना बायानो सतवरी. मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी.
मला बाई
जायाचं गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी.
झालं.
मातेला प्रसाद चढवीन, मग मी माघारी येईन.
मातेला प्रसाद चढवीन, मग मी माघारी येईन.
मिठा पिठाचा
जोगवा आना बायानो सतवरी. मिठा पिठाचा जोगवा आना बायानो सतवरी.
मला बाई जायाचं गुरुवारी ग
तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायचं तुळजापूरला
गुरुवारी ग तुळजापुराच्या
बाजारी. आई
राजा देव देव.
तुळजा भवानीचा
देव देव.
येडेश्वरीचा देव दे. हातगाईचा देव दे.